नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सर्वांचा लाडका अभिनेता म्हणजेच रितेश देशमुख. आपण अनेक अभिनेत्याची लव्ह स्टोरी पाहिली, परंतु आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील प्रसिद्ध गोड जोडी रितेश आणि जेनेलिया या दोघांची लव्ह स्टोरी पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, जेव्हा सोळा वर्षाची जेनेलिया आणि चोवीस वर्षाचा रितेश होते तेव्हा ते एकमेकांच्या प्रेमात पडले. दिवंगत मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचा मुलगा म्हणून सिनेमात आलेल्या रितेशने तुझे मेरी कसम या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये एंट्री केली. या पहिल्याच चित्रपटात रितेशला त्यांची जीवनसंजीवनी भेटली, ती म्हणजेच जेनेलिया. हे दोघे तब्बल दहा वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. राहिल्यानंतर रितेश आणि जेनेलियाने लग्न केले. रितेश देशमुख आणि जेनेलिया यांची जोडी बॉलिवूडमधील एक बेस्ट कपल म्हणून ओळखली जाते. तर मित्रांनो, यांची पहिली भेट हैदराबाद एअरपोर्टवर झाली होती. या दोघांनी तुझे मेरी कसम या चित्रपटाचे संपूर्ण शूटिंग हैदराबाद येथे केले. शूटिंग पूर्ण झाल्यावर रितेश जेव्हा मुंबईत परतला तेव्हा त्याला आणि जेनेलिया एकमेकांना मिस करू लागले. तेव्हापासून दोघे फोनवर कॉन्टॅक्ट चालू केले. अशी या दोघांची खूपच सुंदर लव्ह स्टोरी आहे. मित्रांनो, कशी वाटली लव्ह स्टोरी ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.